नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत महाशिवरात्रीची संपूर्ण व्रतकथा. महाशिवरात्रीच्या दिवशी भक्तिभावाने व्रत केल्यावर, शिवपूजन केल्यावर, उपवास केल्यावर आपण महाशिवरात्रीची कथासुद्धा नक्की वाचावी किंवा कमीत कमी ऐकावी. ती कथा मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. महाशिवरात्रीच्या व्रतकथेला एक शिकारी होता. त्याने व्यापाऱ्याकडून कर्ज घेतलं होतं, परंतु ते त्याला ठरलेल्या मुदतीच्या आत काही केल्या फेडता आलं नाही. त्यामुळे त्या व्यापाऱ्याने त्या शिकाऱ्याला शिवमंदिरात खांबाला बांधून ठेवलं. दिवसभर शिव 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 असे म्हणत तो व्याध म्हणजे शिकारी उपाशीपोटी त्या शिवमंदिरात उभा होता. तो दिवस महाशिवरात्रीचा होता. व्यापाऱ्याने त्याला संध्याकाळी सोडून दिलं. त्याचं संपूर्ण कुटुंब त्याच्यावर अवलंबून होतं. त्यामुळे कुटुंबाचं पोट भरण्यासाठी तो लगेचच शिकारीच्या शोधात रानात गेला. हिंडता हिंडता रात्री त्याला एका जलाशयाजवळ आला. तिथं पाणी प्यायला जे जनावर येईल त्याला मारायचं असं ठरवून तो जवळच्या बेलाच्या झाडावर चढून बसला. त्याच्या अंदाजाप्रमाणे काही वेळाने हरणांचा कळप पाणी पिण्यासाठी आला. शिकारीवर नेम धरला की बाण नीट मारता यावा म्हणून त्या शिकाऱ्याने काय केलं तर बेलाच्या ज्या फांद्या त्याच्या चेहऱ्यासमोर येत होत्या त्या फांद्यांची पानं तोडून त्याने खाली टाकली. योगायोगाने तिथे खाली शिवपिंड होते. त्यामुळे त्याने टाकलेली सगळी बेलपत्र त्या शिवपिंडीवर पडत राहिली. हरणांना त्या शिकाऱ्याची चाहूल लागताच ती तिथून पळून गेली. पहाटे पुन्हा एक हरीण आणि दोन हरिणी त्या जलाशयावर आल्या. त्यावेळी तो शिकारी त्यांना बाण मारणारच होता. तो त्या हरिणीने मनुष्यवाणीने त्याला विनंती केली, हे शिकाऱ्या, आमची पाडसं घरी एकटी आहे. आम्ही घरी जाऊन त्यांना दूध पाजून परत येतो. काही वेळानंतर पाडसांसह तो सगळा कळप शिकाऱ्यांकडे पुन्हा आला. त्यापैकी प्रत्येक हरीण त्या शिकाऱ्याला इतरांना सोडून मलाच मार, मलाच मार असं सांगत होते. त्यांचं परस्परांवरील प्रेम पाहून त्या शिकाऱ्याने त्यांना मारण्याचा विचार बदलला. त्याने प्रेमपूर्वक पूर्ण कुटुंबाला अभय दिलं, त्यांना परत पाठवलं. स्वतःचे धनुष्यबाण तोडून टाकले.
अशा रीतीने रिकाम्या हाताने परंतु समाधानी वृत्तीने तो घरी परतला. तो दिवस होता महाशिवरात्रीचा. त्या दिवशी त्याला उपवास घडला, त्याच्या हातून सत्कार्य घडलं, त्याला जागरणही झालं आणि त्याने महादेवांच्या पिंडीवर नकळत का होईना बिल्वपत्र वाहिले. अनायासे त्याच्या हातून हे शिवरात्रीचं व्रत घडलं. त्या पुण्यसंचयाच्या योगे तो सहकुटुंब शिवलोकात गेला. त्याला उत्तम गती प्राप्त झाली, त्याला मोक्ष प्राप्त झाला. त्या शिकाऱ्याच्या हातून नकळत का होईना पण महाशिवरात्रीचं व्रत घडलं तरीसुद्धा त्याच्यावर शिवशंकराची कृपा झाली. मग विचार करा, आपण पण भक्तिपूर्वक अंतःकरणाने जाणीवपूर्वक महाशिवरात्रीचं व्रत केलं तर आपल्यावर भोलेनाथांची कृपा का होणार नाही? म्हणून विश्वास असू द्या, श्रद्धा असू द्या आणि महाशिवरात्रीचं व्रत मन लावून भक्तिपूर्वक अंतःकरणाने करा. नक्कीच शिवकृपा तुमच्यावर पण होईल. ओम नमः शिवाय.